शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आपण आज आलोय बाबा शेटवायर यांच्या धावण्यावर आणि आज त्यांच्याकडं गिराईक आले. बघू शकता, म्हशी भरायचं काम चालू. नमस्कार, नमस्कार बाबा शेठ.
नमस्कार.
कुठून आले शेतकरी आपल्याकडे?
शेतकरी यवतमाळून आले.
यवतमाळवरून आपल्याकडे आले. तर काय खरेदी केलं त्यांनी आज?
ते भाकडा म्हशी घेतला.
भाकडा म्हशी घेतल्या का? ताज्या काय नुसत्याच भाकडा आहेत सगळ्या काही?
भाकडा घेतला.
किती भाकडा घेतल्या दादा?
भाकडा तुम्ही घेतल्या पाच.
पाच भाकडा आहे. कुठे शेतकरी आपल्या, त्यांच्याशी संवाद होऊ
भाऊ इकडे.
बघू शकता शेतकरी. कुठून आले दादा? यवतमाळवरून आले. किती म्हशी खरेदी केल्या आपण? पाच भाकड म्हशी घेतल्या. गाडी वगैरे भरली का? होय बाबा शेठ?
हे काय गाडी भरायचं काम चालू आहे. चार गाडीमध्ये गेले ते काय एक भरायचं.
एक भरायची आहे. गाडी भरायची चालू आहे. बघू शकता, शेतकरी आले आहेत यवतमाळवरून. सगळ्या भाकड म्हशी त्यांनी खरेदी केल्या आहेत. बघू शकता, पुढं तीन म्हशी भरल्यात आणि ही चौथी. सगळ्या ह्या गाभण म्हशी आहेत, 3-3, 4-4 महिन्याच्या आपण पाहू शकता. तर दादा, संपर्क कसा केला भाऊ सांगा.
यूट्यूबला यांचे व्हिडिओ पाहिले होते मी.
हां हां
त्यानंतर यांचे बऱ्याच व्हिडिओत आम्हाला यांचा व्यवहार पसंत आला.
हां हां
त्यानंतर आम्ही यांना कॉन्टॅक्ट केला. येण्याच्या अगोदर 8 दिवसापासून यांच्या संपर्कातच होतो आम्ही.
हो हो
त्यानंतर त्यांनी आम्हाला आज शुक्रवारचं बोलवलं. नंतर आम्ही यांना संपर्क साधला.
तर आज टोटल आपण पाच म्हशी खरेदी केल्या. तर काय रेटनी खरेदी केल्या?
हे जवळपास 1 लाख रुपयाला म्हैस पडली समजा
हा, किती महिन्यात गाभण आहेत?
6 एक महिने, 6 महिने, 5-6 महिन्याचे गाभण आहेत.
चेक बिक करून घेतलं का सगळं? होऊ शकते, 5-6 महिन्याचे गाभण आहेत. म्हशी भरायला चालू आहे. यवतमाळमध्ये म्हशी आहेत संपूर्ण चाललेले आहेत. एकंदरीत दादा, बाजार कसा वाटला आपला?
बाजार एक नंबर आहे इथला म्हशीसाठी. तर जातवान म्हशी भेटतात इथं मुर्रा. आम्ही त्यासाठी तितक्या दुरून इथपर्यंत आलो होतो.
तुमच्याकडे काही पहिले म्हशी वगैरे आहे का? पहिले म्हशी आहेत आपल्याकडे काही?
हा, पहिले आहेत, पण आपल्याकडे गावरानी म्हशी आहेत.
गावरान म्हशी आहेत. आता मुर्रामध्ये अपग्रेड केलं त्यांनी. बघू शकता, एकदम क्वालिटी मुर्रा त्यांनी आपल्या बाबा शेटकून खरेदी केलेले आहेत. तर टोटल पाच मुर्रा म्हशी त्यांनी इथं भरून दिले आहेत. आता हिला बच्चा, हिला दूध बी दे काही भाऊ?
ड्रायव्हर. आईला 6 लिटर दूध आणि 5 महिन्याचे गाभण.
6 लिटर दूध आणि 5 महिन्याचे गाभण. होऊ शकते, एकदम क्वालिटी त्यांनी म्हशी इथून चालवलेल्या आहेत आपल्या बाजारातून. बाबा शेटकून त्यांनी ऑनलाईन व्हिडिओ बघून त्यांना व्यवहार आवडला होता. त्याच्यानंतर ते बाजारात आले.
हो, तू म्हैस काहीच करे नव्हतं म्हशीला.
बघू शकता, आता म्हशी भरात चालू आहे. टोटल आता पाच म्हशी यवतमाळसाठी आपल्या घोडेगावमधून निघाल्यात. जर यवतमाळ साईड येईल कोणाला शेतकऱ्याला म्हशी पाहिजे असतील, बाकड म्हशी, मागच्या हप्ते 16 दिल्या होत्या, आता या हप्ती पाच म्हशी त्यांनी भाकड म्हशी दिल्या आहेत. जर यवतमाळकडे कोणाला म्हशी पाहिजे नसेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा, नंबर सांगा तुमचा.
7620262609. यवतमाळ नाही पुढे पण.
हा, म्हणजे आता तिकडून शेतकरी आले, ते अनुभव सांगतील ना त्यांना. बघू शकता, आता या संपूर्ण म्हशीतून भरून चालल्या आहेत आपल्या घोडेगाव मार्केटमधून. टोटल पाच म्हशी आहे आणि तसेच हैदराबादला त्यांची गाडी येत जात चालू राहते खरेदी विक्री. अशाच प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल, कॉन्टॅक्ट नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा.